जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध.
पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने बुधवार 22 मे रोजी सोलापूर जिल्हा परिषदेच्या आंदोलन गेटसमोर सकाळी 11 वाजता उपोषण करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील वृत्तपत्रांना उभारी मिळावी, वृत्तपत्र चळवळ जिवंत राहावी, छोट्या वृत्तपत्रांना दिलासा मिळावा, मदत मिळावी म्हणून हे उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार यांनी दिली. सोलापूर शहर व जिल्ह्यातील साप्ताहिक वृत्तपत्राचे संपादक तसेच पत्रकार सहभागी व्हावे असे आवाहनही त्यांनी केले. साप्ताहिक वृत्तपत्राचे संपादक तसेच पत्रकार सहभागी होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी यशवंत पवार, प्रदेश अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातील यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना 2018 पूर्वी 1 मे महाराष्ट्र दिन, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट व दिवाळी या दरम्यान 5,000 रुपयेप्रमाणे 20,000 रुपयाच्या जाहिराती मिळायच्या. त्या जाहिराती 2018 नंतर राज्य सरकारने बंद केलेल्या आहेत. राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने अनेक वेळा महाराष्ट्र राज्य सरकारकडे पत्रव्यवहार केलेला असून राज्य सरकारने याबाबत कोणताच निर्णय घेतल्याने पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने बुधवार दिनांक 22/5/2024 रोजी जिल्हा परिषद पूनम गेट या ठिकाणी राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना जाहिरात मिळावी म्हणून उपोषण लावण्यात आलेले आहे. या उपोषणात सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व साप्ताहिकाचे संपादक, पत्रकार यांनी सहभागी व्हावे.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.